कोणी पाहिला नसेल तर त्यांच्यासाठी आजचा हा खास रिव्ह्यू. आज भाऊच्या धक्क्यावरती काय झालं, भाऊच्या धक्क्यावरचा हा जो सनसनाटी कार्यक्रम आहे, जो आपण आठवडाभर वाट पाहत असता रितेश भाऊंच्या आवाजात समोरच्यांची जी आहे ती कान उघडणी करताना, तर तीच आजच्या रिव्ह्यूमध्ये आपल्याला पाहायची आहे. आज Bigg Boss Marathi season 6चा भाऊचा दुसरा धक्का म्हणजेच दुसरा रविवार, 2 आठवडे संपूर्ण झालेले आहेत. Bigg Boss Marathi season 6मध्ये 17 कंटेस्टंट आले. पहिल्या आठवड्यामध्ये काही नक्कीच उदयाला आले, काही मागं मागं राहिले, परंतु पहिला रविवार आणि भाऊचा धक्का त्यामध्ये नक्कीच काही सदस्यांना रितेश भाऊंनी सांगितले की तुम्हाला सुधारायला लागेल, ते सुधारले आणि त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये झालेला बदल आणि त्याच्यासोबतच गेल्या आठवड्याचं जे आहे ते इविक्शन झालेलं कॅन्सल आणि त्याच्यामुळे पुन्हा एक संधी बिग बॉस मराठीच्या या सदस्यांना, 9 सदस्यांना मिळाली. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये काय झालं, कोणी कोणाला शिव्या दिल्या, कोण कोणासोबत भांडलं, कोण टास्क फेअर खेळलं, कोणता संचालक अनफेअर खेळला, या सर्व गोष्टींची माहिती नक्कीच आजच्या या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत. भाऊचा धक्का आज कोणी पाहिला नसेल तर त्यांच्यासाठी खास हा रिव्ह्यू नक्की पहा. आपल्याला लक्षात येईल की कोण रिअल खेळलं, कोण फेक खेळलं आणि कोणासाठी रितेश भाऊंनी फुलं सुमनं उधळली आणि कोणासाठी नक्कीच जे आहे ते खडसावणं या बिग बॉसच्या धक्क्यावरती झालं. तर रितेश देशमुख सरांची एंट्री आजच्या एपिसोडमध्ये घडली आली आणि त्याच्यानंतर त्यांनी पहिलीच गुड न्यूज सर्वांना दिली की हा जो TRP आहे या Bigg Boss Marathi 6 हा पाचचा जो आहे तो कमीत कमी 7 ते 8 आठवड्यानंतर TRP highest झाला होता. पण Bigg Boss Marathi season 6चा या वर्षीचा पहिल्या आठवड्याचा जो TRP आहे रेकॉर्ड ब्रेक TRP आहे असं Bigg Boss Marathi season 6चं जे होस्ट आहेत रितेश देशमुख सर यांनी नक्कीच सांगितलेलं आहे. म्हणजेच काय तर महाराष्ट्राच्या जनतेने पुन्हा एकदा Bigg Boss Marathi 6 हा एकदम टॉपला नेऊन ठेवलेला आहे. हिंदीला वाटलं होतं यावर्षी की Bigg Boss Marathi season जर मागं ठेवला तर हिंदी टॉपला चालेल, पण त्याच्या डबल टॉपला मराठी सीझन हा चाललेला आहे. हीच एक यावर्षी Bigg Boss Marathi season holding banner LED लावून पाहायला जातोय गावागावात, कारण ज्या त्या तालुक्याची एखादा कंटेस्टंट त्या तालुक्यात असेल तर शेजारचे 8 4 5 7 8 जे तालुके आहेत ते त्या लोकांना पाहण्यासाठी नक्कीच आपला TV on करतात, त्याच्यामुळे TRP नक्कीच वाढत आहे असं रितेश देशमुख सर यांनी सांगितलं. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आरोप खपवून घेतले जाणार नाही, त्यांची पोलखोल, कुणी खोटं कुणी खरं बोलले हे सगळं आजच्या एपिसोडमध्ये मी सांगणार आहे, बोलणार आहे. आणि घरात ते एंट्री घेतात. Bigg Boss Marathi season 6च्या या फ्रेममध्ये 17च्या 17 सदस्य जे आहेत ते आलेले आहेत. त्यांना नमस्कार वगैरे रितेश देशमुख सर करतात, कसे आहेत सर्व वगैरे ते सर्व होतं. त्याच्यानंतर राकेश बापट हे छान मूर्तिकार आहेत, त्यांनी माघी गणेश जयंती त्या निमित्त खूप छान गणपती हा बनवला होता आणि तो तिथे आरती म्हणून सेलिब्रेटही केला गेला माघी गणेश उत्सव जो आहे माघी गणेश जयंतीचा. तर अतिशय सुंदर राकेश बापट यांनी मूर्ती साकार केली आणि त्याच्याबद्दल नक्कीच त्यांचं कौतुक झालं. त्याच्यानंतर जे आहेत सर्वीकडे बिग बॉसचा बोलबाला आहे हे सुद्धा आवर्जून रितेश देशमुख यांनी त्या 17 सदस्यांना सांगितलं. आता आपल्याला माहिती आहे बिग बॉसचा बोलबाला आहे, परंतु त्या 17 सदस्यांना जे आहे त्यांचा गैरसमज असा आहे की मी जर जास्त भांडलं, मी जर जास्त बोललो तर मी फ्रेममध्ये राहील, फुटेज सगळं माझ्याकडे येईल आणि महाराष्ट्राला मीच पाहावंसं वाटेल. परंतु महाराष्ट्र हा तुमच्या चांगुलपणा पाहत असतो, तुम्ही किती रिअल आहात ते पाहत असतो. तुमचं चूक तर चूक, बरोबर तर बरोबर, तो कोणताही सदस्य असो त्याला साथ देत नाही जे चुकलंय त्याला. त्याच्यानंतर इकडे जे आहे पहिला सीझन जो आहे तो प्रॉमिस केला होता रितेश सरांनी का गाजवलेला आहे आणि हा वाजणार म्हणून प्रॉमिस केला होता आणि तो वाजला, हे सुद्धा आवर्जून तिथे त्यांनी सांगितलं. आता याच्यामध्ये काय झालं, रुचिता बरोबर ना असं विचारलं गेलं, तर त्याच्यानंतर तुम्ही असं सांगितलं असं रितेश देशमुख आता रुचिताकडे आलेले आहेत, म्हणजे काय बॅटिंग चालू केलेली आहे रितेश देशमुख सर यांनी. त्यावेळी सुरुवातच रुचिता जामदार यांच्याकडून झाली, कारण आपल्याला माहिती आहे रुचिता जामदार यांनी या आठवड्यामध्ये काय केलं, गरज नसताना त्या खेळात उडी मारली. आपण नक्कीच म्हणू शकतो गरज नसताना तिने राकेश बापट यांच्या विरोधात नक्कीच तिथे बोललं गेलं आणि तोच इश्यू मोठा झाला या आठवड्यामध्ये. तरीही रुचिताला त्यांनी विचारलं की तू बोलली ते बरोबर होतं का, ती अजूनही बोलते की I stand by my word, म्हणजे काय का ती जे बोलली ते बरोबर आहे असंच तिला अजूनही वाटतंय आणि तिने ते सांगितलं. आणि रितेश देशमुख सरांनी सांगितलं की तुला राग आलेला तर कंट्रोल होत नाही, तर मग नंतर तू पश्चाताप करत बसते आणि ही कुठली लेवल आहे बोलायची, कोणती पातळी आहे, कोणता हा बोलण्याचा टोन आहे. त्याच्यानंतर तुम्ही गेल्या आठवड्यात मी फक्त तुम्हाला बोललो होतो रुचिता का तुम्ही नॉईज आहात या घराचा, परंतु या वर्षी या आठवड्यामध्ये मी तुम्हाला तुम्ही या घरातले केवास आहात. केवास म्हणजे गोंधळ, नक्कीच गोंधळ करणारे तुम्ही आहात असं आवर्जून त्यांनी तिला सांगितलं आहे. जिथं क्लेश तिथं तुम्ही फुटेज घेण्याची संधी सोडत नाहीत, जिथं तुम्हाला उडी मारायची नसते तिथं सुद्धा तुम्ही भांडणं करायला जाता, कितीही तुम्ही मान डलावले ना तरी मला काय फरक पडत नाही असं रितेश देशमुख सर यांनी तिथं तिला सांगितलं रुचिताला. भाई त्याच्यानंतर करणने चावी जे आहे पावर की नेऊन ठेवली स्टोर रूममध्ये, करणची चावी गेली, पावर की गेली, या आनंदामध्ये तुम्ही करणला तिथून बोलायला सुरुवात केली, परंतु करण तुम्हाला रिप्लाय देत नसल्यामुळे तिथे तुमची डाळ शिजली नाही आणि तुम्ही तेवढ्यातच एक शब्द राकेश बापट म्हणला की कुणीतरी एक जण बोलायचं बंद व्हा म्हणजे हा विषय थांबेल. तर तिथे रुचिता जामदार यांनी त्या याच्यात उडी घेतली आणि राकेश देशमुखला ते जे म्हटले की तू जे मुलींना तिच्या परमिशन शिवाय हात लावतो ना तो कोणालाही आवडणार नाही, अशा शब्दात सुरुवात केली आणि तिथं त्यांचं जे आहे मोठ्या प्रमाणात भांडण झालं. राकेश बापटला तिथं त्याच्या कॅरेक्टरवरती असेस केलं गेलं, कॅरेक्टर जे आहे ते तिथं काढलं गेलं, त्याच्यामुळे त्याला निश्चितच हर्ट झालं आणि तो विषय तिथे वाढला. एखाद्या व्यक्तीचं कॅरेक्टर डॅमेज तुम्ही करता आणि दुसरा व्यक्ती खाली कसा जाईल हे तुम्ही पाहतच असता, कुठे संधी शोधत असता न तिथे अटेन्शन जे आहे ते राकेशकडे तुमचं गेलं. की याचं कारण असं की तुम्हाला माहिती होतं की राकेश ला बोलल्यानंतर तुम्ही फुटेजमध्ये येऊ शकता, अशा प्रकारचे रितेश देशमुख सर यांनी तिथे रुचिताला खडसावलेलं आहे. आणि जेव्हा रुचिता आणि राकेश इथं बोलत होते, मोठ्या मोठ्याने भांडत होते, तेव्हा अनुश्रीचा हा विषय होता आणि अनुश्रीला तिथं लगेच लक्षात आलं की हा विषय त्यांच्यामध्ये होते, तर तिथे तुम्ही राकेशचं अटेन्शन हे करून तुम्ही तिथे त्या भांडणात उडी घेतली आणि त्याच्यामुळे तुम्ही कोणत्या लेवलला जाऊन पोहोचला आहात ते नक्कीच सांगितलं. तुमचा संबंध नसताना त्या विषयाकडे वळून तुम्ही वळवलं स्वतःला आणि ठरवलं मी वाद घालणार. आता राकेशवरती आरोप केले गेले, पोरींना विदाऊट परमिशन हात लावायचा नाही, म्हणजे याचा अर्थ काय असा रितेश देशमुख सरांनी रुचिता जामदारला विचारलं, काय अर्थ, त्या दिवशी का नाही गेलात मग, जर तुमचा हा स्टँड होता मुलींना त्यांच्या परमिशन शिवाय हात लावायचा नाही असा जर तुमचा स्टँड होता तर मग त्या दिवशी तुम्ही तिथे लगेच अनुश्रीचा हा जो प्रकार तिथे झाला त्यावेळेस राकेश बापट यांना का नाही विचारणा केली? तर याचा विषय असा आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात, ती म्हटली की मी खऱ्या आयुष्यात पण अशीच आहे, तेव्हा म्हटले तुम्ही खऱ्या आयुष्यात सुद्धा तुमच्या सोयीनुसार वागता, तुम्ही खऱ्या आयुष्यात कसे आहात हे याच्यावरून दिसते. तर इकडं तीन महिला होत्या त्यावेळेस राकेश जेव्हा उठवायला गेला अनुश्रीला तो प्रकार तिथे झाला, तर तिथे दीपाली, तन्वी आणि प्राजक्ता आणि राधा सुद्धा होत्या हे आवर्जून तिथं सांगितलं गेलं. तेव्हा दीपाली मॅडम जे आहेत त्यांना एक्सप्लेनेशन देण्यासाठी नक्कीच सांगितलं रितेश देशमुख सर यांनी, आणि तिथे त्यांनी सांगितलं की हा माझा बेड आहे, मी एकटी झोपणार वगैरे, आणि तिथे खूप गोंधळ केला आहे दीपाली मॅम तिथे सांगितलं. आणि तन्वीला विचारलं मग तूच सांग नक्की काय घडलं होतं, परमिशन शिवाय हात लावायचा नाही हे नक्की काय आहे विषय. तर तिकडे प्राजक्ताने सुद्धा एक्सप्लेनेशन दिलं आणि काय घडलं ते तिथे सांगितलं. त्याच्यानंतर रुचिता जी आहे तिला विचारलं गेलं की मी मैत्रिणीची साईड घेणार म्हणताना, तर मग राधाला सुद्धा तिथे विचारलं गेलं, राधाला तुम्ही म्हणाला की अनुश्री समजवण्याच्या लायकीची नाही, मग दुसऱ्या दिवशी जेव्हा राकेश बापट आणि तुम्ही बोलताय तेव्हा अनुश्री लायकीची झाली का? या शब्दात बरोबर रितेश देशमुख सर यांनी रुचिताला पकडलं आणि आदल्या रात्री समजवायची आणि दुसऱ्या दिवशी लायकीची हे करता तुम्ही, तर असा काय प्रकार आहे? एवढं रुचिताला तिथे रितेश सरांनी खडसावलं, बोललं, झापलं, त्याच्यानंतर वेगळ्या दिशेला हे जातंय म्हटल्यावरती यू टर्न घेऊन तुम्ही लगेच तिथे स्विच ऑफ नाही होता आलं तर मग काय विषय? हा वेगळ्या दिशेला वळण जाते तिथे तुम्ही लगेच काय म्हटलं का माझं इंटेन्शन ते नव्हतं, मी या इंटेन्शननी बोललेच नाही, असं नक्कीच तुम्ही तिथे बनला, परंतु ते तुमच्या सोयीनुसार तुम्ही म्हटला. तर तेव्हा ती काय म्हटली की मी तिथे स्विच ऑफ झाले होते, तेव्हा जर तुम्ही स्विच ऑफ झालात आणि बोलून गेलात तर मग त्यावेळेस राग शांत होतपर्यंत तुम्ही एखाद्या कोपऱ्यात जाऊन का नाही बसला? नंतर तुम्ही ही गोष्ट बोलू शकला असता राकेश बापट यांना, तर तुम्ही त्यावेळेस तिथे का नाही बोललात? तर त्याच्यानंतर मग रितेश देशमुख यांनी भाऊच्या धक्क्यावरती सर्वांना सांगितलं की इथं प्रत्येकाची इज्जत आहे आणि जर इज्जत एखाद्या माणसाची गेली तर ती इज्जत काचेप्रमाणे असते. एकदा त्या काचेला जर तडा गेला ना तर त्या काचेला तडा गेल्यानंतर ती पुन्हा पूर्ववत करता येत नाही किंवा त्या काचेची किंमत उरत नाही. शब्द ही तलवारीची धार आहे, त्यामुळे ती शब्द जपून वापरायला शिका, असं सुद्धा रितेश देशमुख सर यांनी तिथे खूप छान पद्धतीने यांना समजून सांगितलेलं आहे. आता पुढच्या आठवड्यात हे तसेच वागतायत की काय काय माहिती. इकडे अनुश्रीला जे आहे ते गेल्या वीकमध्ये दिसल्या नाही ना तुम्ही, तेच बरं होतं. या आठवड्यात दिसल्या पण त्या शिव्या देताना दिसल्या. या बाबतीत डायरेक्ट सुरुवात केली अनुश्री माने यांच्याकडे गेली. त्याच्यानंतर हा अनुश्री माने यांना रितेश देशमुख सर यांनी विचारलं की हा निर्णय बेडवर झोपण्याचा नक्की तुमचा होता की दुसऱ्या कोणाचा होता? रितेश देशमुख सर यांनी विचारल्यानंतर अनुश्रीने सांगितलं हो माझा होता, माझा होता, मीच होता. मग पुढे जो भांडाफोड झाली ना तर मग त्याच वेळेस रितेश सरांनी विचारलं तन्वी हा निर्णय कोणाचा होता हे खरं सांग. तन्वी तिथे गांगरली. त्याच्यानंतर राधाला सुद्धा विचारलं. तर या सगळ्या गोष्टीचा जो मास्टर माइंड आहे, ज्याचा प्लॅन कोणी केला होता, तर तो आहे विशाल कोटियन, असं तन्वीने आणि राधाने तिथे सांगितलं. बाई हा मास्टर माइंड त्यांच्या टोळीचा आहे आणि त्यांनीच तिला सांगितलं, कोणाला, अनुश्रीला, की तू तुझ्या बेडवरती जाऊन झोप, पुढे काय होईल ते पाहू. आणि त्याच्यानंतर हा सगळा किस्सा घडला आहे असं तिथं भाऊच्या धक्क्यावरती पटवून दिलं सगळं, म्हणजे विथ प्रूफ पटवून दिलं. त्याच्यानंतर अनुश्री म्हटली की मी झोपली होते आणि ही तुझी चर्चा आधी राधाशी झाली होती, त्याच्यानंतर तू तिथे झोपली, आणि जर तू झोपली होती तर मग तिथे असं वाटत नव्हतं तू झोपली आहे, तू तर बोलताना भांडताना तिथे मुद्दाम झोपल्यासारखं प्रयत्न करत होती आणि राकेशने उठवण्याचा तुला प्रयत्न केला त्यावेळेस जे आहे तू जाणून बुजून हे केलेलं आहे की राकेश सोबत तुला किंवा हे गोष्ट तुला करायची होती म्हणून तू ती केलेली आहे. जर तुला हे करायचं असतं तर तिथे तू वुमन कार्ड वापरलं, बरोबर? वुमन कार्ड वापरलं आणि राकेशचं कॅरेक्टर असेस करण्याचा प्रयत्न झाला तिथे तुझ्याकडून, अनुश्रीला तिथे सांगितलं. आणि जर तुला ह्या गोष्टी जर सॉल्व्ह करायच्या होत्या तर या 2 दिवस जाण्याच्या वाट का बघत बसली? त्याच दिवशी जाऊन तू राकेश बापटला स्वतःहून का गेली नाही सांगायला? आणि त्यांनी तिथे लगेच मॅच्युरिटी आहे त्याच्यामुळे तो बोलला असता की मी इथून पुढे ते अशा गोष्टी करणार नाही. जर अशा गोष्टी झाल्या असत्या तर तुम्हाला हे करायचं नव्हतं. तुम्हाला वाटलं की राकेशचा मुद्दा रुचिता हायजॅक करतायत आणि हायजॅक करण्या अगोदर मी त्याच्यात उडी जर मारली तर याच्यामध्ये मला फुटेज भेटेल, मी दिसेल, कंटेंट तयार होईल आणि महाराष्ट्राचा प्रेक्षक नक्कीच म्हणेल की ही काय भारी खेळते, असं बिलकुल होणार नाही, असं रितेश देशमुख सर यांनी सांगितलं. राकेशचं इंटेन्शन कोण किती जणांना वाटते की चुकीचं होतं? रितेश देशमुख सरांनी विचारलं. घरामध्ये एकाचाही हात वर झाला नाही, याचाच अर्थ राकेशचं इंटेन्शन हे त्या पद्धतीचं नव्हतं. योग्य जे आहे तेच सगळ्यांना वाटते की राकेशने काही चुकीचं केलं नाही. त्याच्यानंतर राकेशनी एक्सप्लेन केलं, तिथे राकेशला विचारलं गेलं की जे आहे इथे रितेश देशमुख सरांनी हे पण सांगितलं की अनुश्री तुम्ही चावी चोरू शकता, कोणाची इज्जत चोरू शकत नाही, तुम्हाला तो अधिकार नाही. त्याच्यानंतर विशाल कोटे यांना विचारलं की तुम्ही आता सॉरी म्हणालात तर राकेश मोठा दिसेल, ह्या वाक्याचा अर्थ काय? म्हणजेच काय, तर तुम्ही हे प्रकरण झाल्यानंतर ही टोळी तुमच्या भोवती आली होती विचारायला काय करू, तेव्हा तुम्ही काय गाईड केलं की आता जर तुम्ही तिथे त्याला सॉरी बोलायला गेला तर तो मोठा होईल, कोण? राकेश बापट, त्याला फुटेज भेटेल. असं चुकीचं गायडन्स तुम्ही त्या टोळीला केलं आणि त्याच्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. जे होतंय ते होऊ दे असं हे तुमचं वाक्य होतं. तिथे विशाल कोटेन म्हटलं की हो मी हे बोललो होतो कारण मला तो विषय वाढवायचा नव्हता. आणि मग राकेशला समजवायला गेलात तुम्ही, त्याच्यानंतर हे झाल्यानंतर तुम्ही स्वतः गेलात, त्यांना पाठवलं नाही. त्याच्यानंतर विशाल म्हणतो की विशाल रितेश देशमुख सरांनी हे पण स्पष्ट विचारलं त्याला की याचा तुझा प्रॉब्लेम काय माहिती का विशाल, की तुला राकेशचा या घरातला प्रेझेन्स आवडत नाही, त्याला सगळे देवासारखे समजतात किंवा त्याला सगळं विचारतात, हे तुला आवडत नाही. तो हो बोलला, भाई हो बोलला. तू त्याला बोलतो की हा काय शाहरुख खान गेला का वगैरे वगैरे, या गोष्टी बाहेरच्या जे आहे सेलिब्रिटी त्यांना या घरामध्ये कोणाशी कम्पेअर करू नका हे सुद्धा ठणकावून तिथे सांगितलेलं आहे. आणि विशालला सांगितलं की भाई तू खेळतोय हे चुकीचे खेळतोय, संपूर्ण महाराष्ट्र बघतोय, तू काय करतोय माहिती का, त्या 3 पोरींच्या खांद्यावरती बंदूक ठेवून फक्त गोळ्या मारतोय, बरोबर? तर हा गेम तुझा पाहिजे, पण खांद्यावरती बंदूक ठेवून तू फेस टू फेस नक्कीच लढ. इथे रोशनने रुचिताला किती भारी समजावलं हे तिथे सांगितलं की रोशनने सांगितलं तू जाऊन सॉरी बोलून टाक आणि विषय संपून टाक फेस टू फेस. त्याच्यानंतर इकडे आयुष तन्वीची जी फेक लव्ह स्टोरीच्या अँगलवरून विषय झाला होता, जिथे विशालने सुद्धा उडी घेतली होती, तो विषय व्यवस्थित हाताळला गेला नाही आणि त्याच्यानंतर काय प्रॉब्लेम झाले हे सुद्धा तिथे सांगितलं. एखाद्याच्या तुमचे सगळे नातेवाईक इथे बघत असतात आणि अशा पद्धतीचं जर तुमचं जर त्यांच्यामध्ये जर दोघांमध्ये फ्रेंडशिप आहे, त्यांचे गार्डन एरियामध्ये फिरता फिरता चर्चाही झाली होती, तर तुम्ही त्याला वेगळ्या अँगलने का नाव देता हे ते सुद्धा तिथे या लोकांना सांगितलं आहे. त्याच्यानंतर इकडे अनुश्रीच्या शिव्यांवरून जाम गडबड इथे झालेलं आहे का अनुश्री तुझ्या प्रत्येक वाक्यामध्ये शिवी असते आणि ती जर शिवी आम्ही कट करायचा प्रयत्न केला तर अनुश्री तू त्या टीव्हीवरती दिसूच शकत नाही, कारण तुझ्या जास्त शिव्या येतात असं सुद्धा तिला. आता अनुश्रीला याच्यापेक्षा जास्त काय समजून सांगायला पाहिजे की ती चुकीची पोटरे होते, ती चुकीची लोकांना दिसते. महाराष्ट्राच्या जनतेमध्ये अनुश्रीबाबत आता सध्या काय चर्चा चालू आहे, पुढे रुचिताबाबत काय चर्चा चालू आहे हे त्यांच्या नक्कीच भाऊच्या धक्क्यावरती त्यांनी त्यांना सांगितले. आता त्यांना कितपत कळाले की बाहेर आपण कसे दिसतोय आणि ते समजून घेण्याची जर ॲबिलिटी त्यांच्यामध्ये नसेल तर मग पुढच्या आठवड्यात सुद्धा हे असेच खेळू शकतात. जर आत्मसात काही केलं का किंवा कंक्लुजन काढलं याच्यातून का मला असं का बोलले, तर ते पुढच्या आठवड्यात चांगले खेळू शकतील. त्याच्यानंतर तुमचा हा ट्रेंड झाला की स्वतःला शिव्या द्यायच्या नंतर म्हणायचं की माझ्यासारखी, म्हणजे का त्या दुसऱ्याला शिव्या लागतील असं. आणि दुसरी गोष्ट, जर प्राजक्ताचा तिथं विषय झाला होता, प्राजक्ताच्या विषयावरती बोलण्यासाठी दीपालीला घेऊन आली तेव्हा तू काय बोलली, आली आईला घेऊन वगैरे वगैरे, असं वाक्य इथं अजिबात चालणार नाही. जर तुला असं म्हणायचं ना आईला घेऊन आली, तर इथं आता भाऊ पण आलाय, तुला काय बोलायचे ते फेस टू फेस बोल, सांग. इथे जे आहे अनुश्रीला बोलती बंद नक्कीच रितेश देशमुख सर यांनी करून दाखवली. आणि अनुश्री अगदी काय म्हणतात ना तिला का काही रिग्रेट नाही आहे त्याच्याबद्दल का मी असं केलंय वगैरे वगैरे, असं तिच्या चेहऱ्यावरून दिसत होतं. तिला अजिबात वाटत नव्हतं की मी काही चुकीचं केले. जर असाच ॲटिट्यूड जर अनुश्री तुझा असेल, तुझे खूप फॅन आहेत, जर तुला साताऱ्याचं नाव लौकिक करायचं आहे बिग बॉसच्या माध्यमातून तर तुला चांगलं खेळणं खूप गरजेचं आहे. आणि हा भाऊच्या धक्क्यावरतून एक चांगला सल्ला तुला देण्यात आलेला आहे. आता इथून पुढे तुला कसं वागायचं ते तुझ्यावरती डिपेंड आहे. आता दुसरी गोष्ट की एवढं पण सांगितलं त्यांनी की हे मी तुला शेवटचं सांगतोय अनुश्री किंवा बाकीचे सगळे सदस्य, हे बिग बॉसचं घर आहे, इथे मस्तीत नाही शिस्तीत राहायचं. भारी डायलॉग होता रितेश सरांनी, पण आता हा डायलॉग त्यांनी मनावर घेतला तर ते होईल, शिस्त ही पाळलीच पाहिजे. त्याच्यानंतर इकडे राकेशला पण सांगितलं की तुमच्या तोंडातून एखाद्या व्यक्तीबद्दल तुझी लायकी नाही, तुझी अवकात नाही असे शब्द चुकीचे आहेत, ते ॲग्री करून टाकलं राकेशने की माझं चुकलं, रागाच्या भरात मी ते बोलून गेलो, तर ते सुद्धा राकेशने नाही बोलायला पाहिजे. मॅच्युअर पर्सन आहे आणि खूप लंबा खेळाडी म्हणतात ना, तो पुढे जाऊ शकतो, कारण एवढ्या वर्षाचं त्याचं करिअर आहे आणि त्याच्यातून मिळवलेला तो त्याचा जो फॅन फॉलोइंग आहे तो नक्कीच राकेशला पुढे घेऊन जाऊ शकतो. परंतु या छोट्या छोट्या गोष्टींवरती त्याने व्हायबल होऊन चुका करायला नाही पाहिजे, तर राकेश बापट नक्कीच पुढे जाऊ शकतो. त्याच्यानंतर जे आहे टास्कबाबत बोलायला सुरुवात केली, शेणाचं घर आणि मेणाचं घर. आता याच्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे, जे <clears throat> Riteish Deshmukh sir यांनी सांगितलं की इथे सगळे इक्वल आहेत, तुम्ही प्रभूला कमकुवत समजता, वीक समजता, तो कॅप्टन होण्याच्या पात्रतेचा नाही असं समजता, जे चुकीचं आहे त्याला एकदा करून बघा, तुमच्यापेक्षा भारी घर तो चालून दाखवील, असं सुद्धा इथे अधोरेखित नक्कीच रितेश देशमुख सर यांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे या आठवड्यामध्ये दीपाली सय्यद ह्या खूप छान खेळलेल्या आहेत असं तिथं सांगितलं. त्याच्यानंतर रोशन भजनकर यांना सुद्धा खूप छान खेळलात, खूप छान पद्धतीने टास्कमध्ये इन्व्हॉल्वमेंट होती, चुकीच्या गोष्टींना चूक म्हटलं गेलं इथं रोशन भजनकर यांचं कौतुक सुद्धा रितेश सर यांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर आयुष कॅप्टन झालेला आहे, त्याला कॉंग्रॅच्युलेशन आजच्या भागात तर केलेलं नाही, पण तिथे तो सिंपती कार्ड खेळतोय, प्रभूला सिंपती हे करण्याचा प्रयत्न करतोय आणि तुला जर माझी गरज लागली तर माझं कार्ड तुला देईन वगैरे अशी सिंपती तिथे तो दाखवतोय. पण इथे प्रभू सगळ्यात स्मार्ट गेम खेळतोय हे कोणाच्या लक्षात येत नाही, तर ते सुद्धा आवर्जून तिथे सांगितलं. आणि दुसरी गोष्ट की मला तुम्ही हलक्यात घेऊ नका, हलक्यात घेताय पण त्याचा वेगळा परिणाम नक्कीच होईल. आणि दुसरी गोष्ट, राकेश तुम्ही बिग बॉसला त्याचं ऐकत नाही, बिग बॉसचं ऐकत नाही म्हणून तुम्ही बॉयकॉट करता, हे अत्यंत चुकीचं आहे, हे सुद्धा तिथे त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर इकडे सोनाली राऊत जे आहेत स्पर्धक, आपल्याला पहिल्या आठवड्यात आल्यानंतर वाटलं होतं की नक्कीच मागच्या सीझनमध्ये जे आहे मीरा जगन्नाथ होती, पुन्हा मागच्या सीझनमध्ये जे आहे निकिता बुळे होती, यांच्यासोबत कम्पेअर करण्यासाठी एक खेळाडू नक्कीच आहे की त्यांच्याप्रमाणे हा भांडू शकतो, हा खेळाडू नक्कीच हा तसं करू शकतो. पण त्यांच्यातले फक्त काही गुण हिने घेतले की मी ड्युटी करणार नाही आणि मी हे म्हणजे फक्त आराम करणार. आणि ज्या दिवशी शेणाचं मेणाचं घर होतं तिथे सोनालीला शेण वर अंगावर पाडून घ्यायचं होतं, तिथे बिग बॉसचं तिने ऐकलं नाही, याच्यावरून रितेश देशमुख सर यांनी झापलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट का सोनालीला सांगितलं का हा तुझा ॲरोगन्स ॲटिट्यूड हा घरी ठेवायचा, इथे नाही. इथे तू जशी स्पर्धक आहे तसे सगळे स्पर्धक आहेत, सगळे ऐकतात तर तुला सुद्धा ऐकायला लागेल. आणि जर ही गोष्ट परत जर झाली तर मी स्वतः तुला बाहेर काढील, असा दम सुद्धा रितेश देशमुख सर यांनी भरलेला आहे. या घरात बिग बॉसपेक्षा मोठं कोणी नाही हे डोक्यात ठेवायचं. आणि हे सोडून रितेश देशमुख सर यांनी नक्कीच त्या आजच्या भागातून नक्कीच एक्झिट घेतली. त्याच्यानंतर सुद्धा आता एवढं बोलल्यानंतर भयान शांतता पाहिजे होती की नाही भाई. रुचिताला किती बोललेत रितेश सर आणि त्याच्यानंतर इकडे रुचिता लगेच लागलेलं ठणाठणा काय नुसती ठणाठणा बोंबलती ही तिचे वाक्य आहेत. तन्वी वगैरे यांना चांगलं म्हणलं गेलं ना थोडंसं, तर त्याच्यानंतर हे अशी वाक्य रुचिता म्हणजेच काय, तर रुचिता अनुश्री यांच्यात फरक जर पडला तर या आठवड्यात नक्कीच त्या चांगल्या दिसल्या पाहिजेत असं मत आहे, पण काय होते ते त्यांच्यावरती डिपेंड आहे. तर असा हा आजचा एपिसोड होता. हा एपिसोड संपला आजचा. आता उद्याच्या एपिसोडमध्ये जे आहे ते इविक्शन होणार आहे. एक होईल की दोन होईल हे मला माहिती नाही, पण दोन होऊ शकतात असा आवाज आहे, कारण 17 कंटेस्टंट आहेत, 100 दिवस आहेत आणि त्याच्यानंतर 2 वाईल्ड कार्डसुद्धा एंट्री होऊ शकतात. त्याच्यामुळे नक्कीच उद्या 2 इविक्शन की 1 इविक्शन होणार तर नक्कीच आहे. कोण जाऊ शकतं? सगळ्यात बॉटमला जे होते त्यांची नाव मी सांगतो तुम्हाला, दीपाली सय्यद, रुचिता जामदार आणि राधा पाटील हे सर्वात बॉटमला होते वोटिंगनुसार. तर आता बघूया उद्याच्या भागामध्ये आपल्याला समजेलच, उद्या दुपारपर्यंत तर नक्कीच इविक्शनची न्यूज येईल. आल्यानंतर आपल्या चॅनलवरती तुम्ही नक्कीच पाहू शकता. हा एपिसोडचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला भाऊच्या धक्क्याचा, हा नक्कीच तुम्ही कमेंट थ्रू कळवू शकता आणि तुमचं मत नक्कीच तुम्ही मांडू शकता. हे माझं मत आहे, वैयक्तिक मत आहे. मला जो एपिसोड माझा दृष्टिकोन आहे पाहण्याचा त्याच्यानुसार मी नक्कीच तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. तुमची मतं प्रत्येक खेळाडूविषयी नक्कीच वेगळी असू शकतात, त्या मताचा नक्कीच मी रिस्पेक्ट करतो. आणि आजच्या आवर्जून माझं एक सांगायचं राहिलं की आजच्या जे भाऊच्या धक्क्यावरती आहे काही खेळाडूंना अतिशय स्मार्ट खेळतात असं सुद्धा सांगितलं गेलं. त्यामध्ये दिव्या शिंदे यांचं नाव सुद्धा प्रामुख्याने घेतलं गेलं रितेश सरांकडून, सागर कारंडे यांचं सुद्धा नाव प्रामुख्याने तिथे घेतलं गेलं. आणि दुसरी गोष्ट, ओमकार राऊतला फक्त तू टास्कमध्ये दिसतोय हे सुद्धा सांगण्यात आलं. हे या गोष्टी अधोरेखित नक्कीच आजच्या एपिसोडमध्ये झाल्या. आणि याच्यानंतर जे आहे ते उद्या इविक्शन नक्कीच होणार आहे आणि बघूया कोणाचं इविक्शन होते. पाहत राहा Bigg Boss Marathi Live या यूट्यूब चॅनलला आणि नक्कीच उद्याची न्यूज नक्कीच तुमच्यापर्यंत घेऊन येते. तोपर्यंत धन्यवाद.